मुलांनो, आज आपण पाहणार आहोत 21 ते 30 पर्यंतचे पाढे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 21 एके 21, 21 दुनी 42, 21 त्रिक 63, 21 चौक 84, 21 पाचा 105, 21 सक्क 126, 21 साते 147, 21 अठ्ठे 168, 21 नव्वे 189, 21 दाहे 210. 22 एक्के 22, 22 दुने 44, 22 त्रिक 66, 22 चौक 88, 22 पाचा 110, 22 सक्क 132, 22 साते 154, 22 अठ्ठे 176, 22 नव्वे 198, 22 दाहे 220. 23 एक्के 23, 23 दुने 46, 23 त्रिक 69, 23 चौक 92, 23 पाचा 115, 23 सक्क 138, 23 सत्ते 161, 23 अठ्ठे 184, 23 नव्वे 207, 23 दाहे 230. 24 एक्के 24, 24 दुनी 48, 24 त्रिक 72, 24 चौक 96, 24 पाचा 120, 24 सक्क 144, 24 साते 168, 24 अठ्ठे 192, 24 नव्वे 216, 24 दाहे 240. 25 एक्के 25, 25 दुने 50, 25 त्रिक 75, 25 चौक 100, 25 पाचा 125, 25 सक्क 150, 25 साते 175, 25 अठ्ठे 200, 25 नव्वे 225, 25 दाहे 250. 26 एक्के 26, 26 दुने 52, 26 त्रिक 78, 26 चौक 104, 26 पाचा 130, 26 सक्क 156, 26 सक्क 156, 26 साते 182, 26 अठ्ठे 208, 26 नव्वे 234, 26 दाहे 260. 27 एक्के 27, 27 दुने 54, 27 त्रिक 81, 27 चौक 108, 27 पाचा 135, 27 सक्क 162, 27 साते 189, 27 अठ्ठे 216, 27 नव्वे 243, 27 दाहे 270. 28 एक्के 28, 28 दुने 56, 28 त्रिक 84, 28 चौक 112, 28 पाचा 140, 28 सक्क 168, 28 साते 196, 28 अठ्ठे 224, 28 नव्वे 252, 28 दाहे 280.
29 एके 29, 29 दुने 58, 29 त्रिक 87,
29 चोक 116, 29 पाचा 145, 29 सक्क 174, 29 साते 203, 29 अठ्ठे 232, 29 नव्वे 261, 29 दहे 290.
30 एके 30, 30 दुने 60, 30 त्रिक 90, 30 चोक 120, 30 पाचा 150, 30 सक 180, 30 साते 210, 30 अठ्ठे 240, 30 नव्वे 270, 30 दहे 300. मुलांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.